तुम्हाला पावसाळा आवडतो का? झाडांच्या हिरवळीपासून तर पक्ष्यांचे स्थलांतर करण्यापर्यंत, हवेला मातीचा सुगंध देणारे धुके डोंगरावरून खाली लोटण्यापर्यंत सर्व काही बदलते. पावसाळ्यात हवामान थंड आणि आल्हाददायक होते आणि हा बदल झाला की समजून जायचे Maharashtra त पावसाळ्यात भेट देण्यासाठी सर्वोत्तम ठिकाणे शोधण्याची वेळ आली आहे. तुम्ही देखील मित्रमैत्रिणी किंवा कुटुंबासह पावसाळ्यात फिरायला जाण्याचा प्लॅन करताय का? पण कुठे फिरायला जावे हे समजत नाहीये. काळजी करू नका, आम्ही तुम्हाला मदत करणार आहोत. आम्ही तुम्हाला काही अशी ठिकाणं सुचवणार आहोत जिथे जाऊन तुम्हाला सुंदर निसर्ग पाहता येईल आणि पावसाची पुरेपूर मजा घेता येईल. आपल्या सभोवतालची ठिकाणे शोधण्यासाठी पावसाळा सर्वोत्तम काळ आहे. Maharashtra त अनेक प्राचीन राजवाडे, उदात्त किल्ले, विस्तीर्ण झाडे आणि भरपूर हिल स्टेशन आहेत, जे Maharashtra तील इतर शहरांमधून येणाऱ्या लोकांना सुट्टीचा आनंद वाटू शकतात. आम्ही तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहोत Maharashtra तील पावसाळ्यात भेट देता येणारी अशी सर्वोत्तम ठिकाणे. पहिलं म्हणजे भीमाशंकर, पुणे. mansoon ची सुरुवात सह्याद्रीचा डोंगररांगांना हिरवीगार बनवते. भीमाशंकर हे सह्याद्री वन्यजीव अभयारण्य Maharashtra तील पावसाळ्यात भेट देण्याच्या ठिकाणांपैकी एक सर्वोत्कृष्ट ठिकाण आहे. भरपूर बहरलेली फुले आणि दुर्मिळ प्राणी असलेले हे अभयारण्य आहे. त्याचबरोबर हे एक ज्योतिर्लिंग आहे जे भगवान शिवला समर्पित आहे आणि भारतातील 12 कल्पित ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. इथे भेट देण्यासाठी सर्वोत्तम काळ आहे तो म्हणजे ऑक्टोबर ते मार्च. इथे तुम्ही हायकिंग देखील करू शकता. दुसरं म्हणजे लोणावळा खंडाळा. पुणे मुंबई महामार्गावर ऐन घाटमाथ्यावर असलेली ही थंड हवेची ठिकाण आहे. मुंबई पुण्यात राहणाऱ्यांसाठी लोणावळा आणि खंडाळा ही एकदम सोयीची पर्यटन स्थळं आहेत. Tiger Point, Lion Point, Bhushi dam, Walwal dam ही लोणावळ्यातील प्रसिद्ध ठिकाणं आहेत. लोणावळा खंडाळ्याचा हिरवागार निसर्ग, थंड हवा, डोंगर माथ्यावरून कोसळणारे धबधबे आणि दाट धुकं ही पर्यटकांना आकर्षित करणारी बाब आहे. येथील निसर्ग सौंदर्य पाहून मनाला सुखद वाटतं, म्हणूनच पावसाळ्यात या ठिकाणी पर्यटकांची नेहमी गर्दी असते. तिसरं म्हणजे ताम्हिणी घाट. हे एक अतिशय लोकप्रिय आणि सुंदर ठिकाण आहे. ताम्हिणी घाटात दूरवर पसरलेली हिरवाई आणि वळणदार चढाईचे मार्ग तुम्हाला एक रोमांचक अनुभव देणारे आहेत. ताम्हिणी घाटात सुंदर धबधबे अनुभवायला मिळतात. प्रसिद्ध अशा ताम्हिणी घाटाचा संपूर्ण परिसर वेगवेगळ्या आकाराच्या धबधब्यांनी नटलेला आहे. या रस्त्यांवरून प्रवास करणाऱ्या लोकांना काही आश्चर्यकारक दृश्य देखील पाहायला मिळतात. विशेषतः पावसाळ्यात या विखुरलेल्या धबधब्यांपैकी सर्वात आकर्षक म्हणजे ताम्हिणी धबधबा.
पर्यायाने वळसे म्हणून ओळखला जातो. पर्यटकांच्या सौंदर्यातून या ठिकाणाची सुटका देखील होणे शक्य नाही. तिसरं म्हणजे महाबळेश्वर. हे Maharashtra तील सर्वात आकर्षक आणि लोकप्रिय पर्यटन स्थळांपैकी एक आहे. समुद्र सपाटीपासून सुमारे 1372 मीटर उंचीवर वसलेले हे लोकप्रिय आणि सुंदर पर्वतीय ठिकाण आहे. हे पुण्यापासून सुमारे 123 किलोमीटर अंतरावर आहे. महाबळेश्वर पाचगणी रस्त्यावर महाबळेश्वर पासून 11 किलोमीटर अंतरावर असलेले मेप्रो गार्डन हे प्रसिद्ध ठिकाण आहे. हे ठिकाण विशेषतः स्ट्रॉबेरी उत्पादनासाठी सर्वात जास्त प्रसिद्ध आहे. महाबळेश्वरमध्ये लिंगमळा धबधबा हा समुद्रसपाटीपासून 1278 मीटर उंचीवर आहे. एकदा तुम्ही मुख्य गेटवर पोहोचलात की सुमारे 1.5 किलोमीटरचा ट्रेक आहे जो तुम्हाला नेत्रदीपक धबधब्याकडे घेऊन जातो. सुंदर धबधबा हे त्याच्या मनमोहक सौंदर्यामुळे महाबळेश्वरच्या आसपासचे सर्वात लोकप्रिय ठिकाण आहे. चौथं म्हणजे आंबोली घाट. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हिल स्टेशन म्हणून ओळखलं जाणारं हे शहर आहे. पावसाळ्यात या ठिकाणची शोभा आणखी वाढते. आंबोली घाटातील वातावरण थंड, शांत आणि प्रसन्न असतं. आंबोली घाट हा पर्यटकांना आकर्षित करणाऱ्या धबधब्यांसाठी प्रसिद्ध आहे. आंबोली धबधबा, हिरण्यकेशी धबधबा आणि नांगरतास धबधबा हे पर्यटकांची प्रमुख ठिकाणं आहेत. पाचवं म्हणजे पवना लेक. पुण्यापासून फक्त 65 किलोमीटर अंतरावर पवना नदीवर पवना धरण हे बांधण्यात आले. या धरणामध्ये पवना लेकमध्ये कॅम्पिंग, फिशिंग आणि वॉटर स्पोर्ट्स ही इतर साहसी उपक्रमाचा आनंद घेता येतो. शांततेच्या शोधात येणाऱ्या पर्यटकांसाठी हे ठिकाण सर्वोत्तम आहे. सहावं ठिकाण म्हणजे ठोसेघर धबधबा. सातारा जिल्ह्यातील ठोसेघर धबधबा पर्यटकांना नेहमीच खुणावतो. हा धबधबा पाहण्यासाठी राज्यभरातून पर्यटक येत असतात. हा धबधबा तारळी नदीवर आहे. 150 ते 180 मीटर उंचीवर वाहणारा हा धबधबा पश्चिम घाटातील निसर्गाचा एक मोठा आविष्कार आहे. या ठिकाणी 3 धबधबे आहेत, एक मुख्य आणि त्या लगतच एक छोटा असा तिसरा धबधबा या 2 धबधब्यांपासून थोडा लांब वाहतो. धबधब्याच्या जवळचे गाव ठोसेघर आहे. ठोसेघरच्या तसेच पुढे गेल्यावर चाळकेवाडी हे गाव आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पवनचक्कीपासून वीज निर्मिती केली जाते. चाळकेवाडीचे पठार सुद्धा पाहण्यासारखे आहे. इथे जाण्यासाठी रेल्वेने Maharashtra तल्या सातारा स्टेशनवरून उतरून बसने ठोसेघर या गावी पोहोचावे लागते. सातवं म्हणजे कर्नाळा किल्ला. याला फनेल हिल असे देखील म्हणतात. हा भारतातील रायगड जिल्ह्यातील पनवेल शहरापासून 10 किलोमीटर अंतरावर असलेला एक डोंगरी किल्ला आहे. सध्या हे कर्नाळा पक्षी अभयारण्यात एक सुरक्षित ठिकाण आहे. kokan किनारपट्टीला Maharashtra च्या आतील भागाशी म्हणजेच डेक्कन पठार येथे जोडणाऱ्या बोरखिंडीकडे दुर्लक्ष केल्यामुळे हे एक मोक्याचे ठिकाण होते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कॉमेंटद्वारे नक्की कळवा. तुम्हाला आमच्याकडून अजून कोणत्या कोणत्या विषयांवर माहिती ऐकायला आवडेल हे देखील सांगा.